नमस्कार. आज आपण 2025-26च्या आर्थिक पाहणी अहवालाचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. भारताची जर सध्याची परिस्थिती समजून घ्यायची असेल तर आपल्याला आधी जगाची परिस्थिती समजून घ्यावी लागते. तर आर्थिक अहवालामध्ये सध्या जग एका व्यवस्थापित गोंधळाच्या स्थितीमध्ये आहे असं म्हटलेलं आहे, ज्या ठिकाणी व्यापार युद्ध असेल, लोकानुनय असेल आणि आर्थिक दडपशाहीचा सामना सध्या जग करतोय. मग अशा परिस्थितीमध्ये भारत एक स्थिरतेचा मरुभूमी म्हणजेच ओएसिस ऑफ स्टॅबिलिटी म्हणून उभा आहे. आता या आर्थिक पाहणी अहवालामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेसाठी तीन धोक्याची परिस्थिती सांगितलेली आहे. पहिली, सततची नाजूक स्थिती. दुसरं, एखादा मोठा धक्का किंवा मूलभूत फेरबदल. आता या धामधुमीमध्ये भारताची कामगिरी हे केवळ नशीब नाहीये, तर ती विचारपूर्वक आखलेल्या धोरणांचं फळ आहे. आर्थिक पाहणी अहवालानुसार आपण निसर्गामुळे श्रीमंत नसून आपल्या धोरणांमुळे श्रीमंत आहोत. आपण जर काही मॅक्रो इकॉनॉमिक फंडामेंटल्स आणि विकास संदर्भी चर्चा करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला काही आकडेवारी बघावी लागते. त्यामुळे या अहवालानुसार सांख्यिकी मंत्रालय म्हणजे मॉस्पी याने भारताचा GDP विकास दर हा 7.4% असेल असा अंदाज वर्तवला आहे, तर IMFने तो 7.3% असेल असं सांगितलेलं आहे. म्हणजेच आगामी वर्ष 26-27साठी विकास दर हा 6.8% ते 7.2%च्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. हा विकास दर मजबूत आर्थिक आरोग्यावर आधारलेला आहे. सो केंद्राची वित्तीय तूट म्हणजेच फिस्कल डेफिसिट GDPच्या जवळपास 4.4% खाली आणण्यात आलेला आहे. त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे प्राथमिक तूट, ज्याला आपण प्रायमरी डेफिसिट असं म्हणतो, जी कोरोनामध्ये 5.7% होती, ती आता केवळ 0.8%वर आलेली आहे. बाह्य क्षेत्राचा जर आपण विचार केल्यास आपले परकीय चलन साठा 11 वर्षात दुप्पट होऊन जवळपास 701 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचलेला आहे. तर चालू खात्यातील तूट GDPच्या केवळ 0.8% इतकी मर्यादित झालेली आहे. आणि महागाईबद्दल आर्थिक अहवाल काय सांगतं, तर सध्या ही महागाई पूर्णपणे नियंत्रणात आहे. म्हणजे वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यात सरासरी महागाई 1.7% होती. याचे मुख्य कारण म्हणजे अन्नाच्या किमतीतील घसरण. तर मूळ महागाई म्हणजे कोर इन्फ्लेशन 2.9%वर आलेली आहे. आता आपण जर सामाजिक क्षेत्राबद्दल जर बोलताना विचार केला तर हा अहवाल असा म्हणतो की रोजगाराच्या बाबतीमध्ये सकारात्मक चित्र आहे. The periodic labour force survey याच्यानुसार बेरोजगार दर हा 6%वरून घसरून 23-24 मध्ये 3.2%वर आलेला आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिलांचा कामगार दलातील सहभाग, फिमेल लेबर फोर्स पार्टिसिपेशन तब्बल 18% वाढलेला आहे. पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये आर्थिक अहवालानुसार हायस्पीड कॉरिडॉरचा विस्तार 550 किलोमीटरवरनं 5360 किलोमीटरपर्यंत झालेला आहे. आंतरदेशीय जल वाहतूक, ज्याला आपण इनलँड वॉटर ट्रान्सपोर्ट असं म्हणतो, 21% दराने वाढ झालेली आहे. डिजिटल आघाडीवर भारत जगातील सर्वात कमी डेटा खर्च करणारा आणि ब्रॉडबँडच्या बाबतीमध्ये आपली संख्या 100 कोटींच्या पुढे गेलेली आहे. त्याचप्रमाणे शिक्षण आणि आरोग्याबाबत देखील हा अहवाल काहीतरी सांगतो.
आता केवळ नाव नोंदणी म्हणजे एनरोलमेंटवर लक्ष न देता गुणवत्तेवर म्हणजेच आउटकमवर लक्ष देणं गरजेचं आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या गणिती आणि वाचन कौशल्यात सुधारणा होत आहे, परंतु मानवी भांडवलाची गुणवत्ता हे अजूनही भारतासाठी मोठं आव्हान आहे. आता स्वदेशी आणि धोरणात्मक अपरिहार्यता म्हणजेच काय? या व्याख्यानाचा एक मुख्य भाग म्हणजे स्वदेशी विचार. या अहवालामध्ये स्वदेशी विचारावर बोललं गेलेलं आहे. आर्थिक पाहणीनुसार ज्या जगात पुरवठा साखळीचा वापर म्हणजे सप्लाय चेन सत्तेचे साधन म्हणून केलं जातं, तिथे स्वदेशीकरण हे केवळ पसंती नसून ते एक आवश्यक धोरण आहे. परंतु भारताचे उद्दिष्ट केवळ आत्मनिर्भरतेपुरती मर्यादित नाहीये. आर्थिक पाहणीनुसार भारताला धोरणात्मक अपरिहार्यता म्हणजे स्ट्रॅटेजिक इनडिस्पेन्सिबिलिटी साध्य करायची आहे. याचा अर्थ जागतिक पुरवठा साखळीमध्ये, सप्लाय चेनमध्ये इतकेच खोलवर जाणे आहे की भारताशिवाय जगाचे काम चालणार नाही. आता हे साध्य करण्यासाठी आर्थिक पाहणी अहवाल सरकारी मानसिकतेत बदलाची गरज आहे असं व्यक्त करतो. आपल्या वसाहतकालीन शोषण मानसिकतेतून बाहेर पडून समस्या सोडवण्याच्या मानसिकतेकडे म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ओरिएंटेशनकडे जावं लागेल. 1980च्या दशकातील सॉफ्टवेअर क्षेत्राचे यश हे याचं उत्तम उदाहरण आहे. हे देखील या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. आता आरोग्य, AI आणि जीवनशैली संबंधी देखील हा अहवाल बोलतो. म्हणजेच आर्थिक अहवालानुसार आधुनिक आव्हानांकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही भारताला. यात तरुणांच्या जीवनशैलीतील जोखीमबद्दल या ठिकाणी स्पष्ट इशारा देण्यात आलेला आहे. म्हणजेच कंपल्सिव्ह स्क्रोलिंग, सतत मोबाईल पाहणे आणि जी आपली जीवन पद्धती आहे, जीवनशैली आहे, यामुळे चिंता आणि मानसिक आरोग्याच्या समस्या देखील वाढत आहे. लठ्ठपणा रोखण्यासाठी खाद्यपदार्थावर योग्य लेबलिंग करण्याची गरज या अहवालामध्ये व्यक्त केली गेली आहे. तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये आर्थिक पाहणी अहवाल आर्टिफिशियल इंटेलिजन्स याबद्दल देखील भाष्य करतं. AIमुळे काही नोकऱ्यांवर धोका आलेला आहे, आपल्याला माहिती आहे. तरी नर्सिंग आणि विशेष शिक्षण ही क्षेत्र AI immune असल्याचे आर्थिक अहवाल सांगतं. भविष्यात तांत्रिक कौशल्यापेक्षा सॉफ्ट स्किल्स म्हणजेच परिस्थितीशी जुळवून घेणे आणि व्यवस्थापन याला अधिक महत्त्व प्राप्त होईल असं अहवाल सांगतो. शेवटी 2025-26ची आर्थिक पाहणी अहवाल जो आहे तो भारताच्या संभाव्य विकास दरात वाढ दर्शवतोय. कोरोनानंतरची लवचिकता आणि संरचनात्मक सुधारणांमुळे भारताचा मध्यमकालीन म्हणजेच संभाव्य विकास दर हा 6.5 ते 7% करण्यात आलेला आहे. विकसित भारत 2047चे स्वप्न साकार करण्यासाठी आर्थिक अहवालानुसार आपल्याला उत्पादनातून ताकद निर्माण करून रुपया मजबूत करावा लागेल, ज्यामुळे भांडवलाचा खर्च कमी होईल. आता डेटा असं सांगतोय की भारताकडे गती आहे, आता गरज आहे ती या सुधारणा सातत्याने सुरू ठेवण्याची.